आजचा अभंग आहे. दुर्बळ हे अवघे जन नारायणी विन्मुख, सांडोनिया हात जाती पात्र होती दंडाचे, सिदोरी ते पापपुण्य सवे सीण भिकेचा, तुका म्हणे पडिला वाहो कैसा पाहो लटिक्यांचा. चा अर्थ आहे, सर्वसाधारण लोक हे नारायणाच्या भक्तीपासून दूर गेले आहेत, त्यामुळे दुर्बळ झाले आहेत. मनुष्य जन्म प्राप्त होऊनही स्वहित न साधता तो हातातून सोडून देतात, म्हणून यमाकडून दंड होतो. अशा लोकांबरोबर पापपुण्याची शिदोरी असते, म्हणून त्यांना अनेक योनीमध्ये हिंडण्याचे दुर्दैव प्राप्त होते. ज्याप्रमाणे खांद्यावर ओझे झाले की चालणे त्रासदायक होते, त्याचप्रमाणे जीवाला पापपुण्याच्या कर्मबंधनाचे ओझे दुर्बळ करते. मूलतः भगवान नारायणांना जेव्हा जीव विसरतो तेव्हा कर्मबंधनाची सुरुवात होते आणि जीव आध्यात्मिकदृष्ट्या दुर्बळ होत जातो. म्हणून मनुष्यजन्म हा विशेष मानला जातो, कारण या कर्मबंधनाचे चक्र या जन्मातच भगवद्गीतेतील ज्ञान समजून घेऊन तोडू शकतो. नारायण म्हणजे भगवान श्रीकृष्ण स्वतः हेच सांगत आहेत, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. अर्थात सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये, मी तुला सर्व पाप कर्मापासून मुक्त करीन, तू भयभीत होऊ नकोस. मनुष्य जन्म प्राप्त होऊनही जो या आदेशाचे पालन करीत नाही तो जीवात्मा पुन्हा पुन्हा अनेक शरीरामध्ये जन्ममृत्यूचे दुःख भोगत राहतो. म्हणून कर्मबंधनातून मुक्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्ण सांगतात, यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधन तदंतं कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. अर्थात श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेय, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. अनेक शरीरे प्राप्त करून जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकण्याऐवजी जे मनुष्य नारायणाची भक्ती करतात तेच या दुर्दैवी चक्रातून बाहेर पडू शकतात. जय हरी विठ्ठल.